लाखो मुंबईकरांना सुलभ आणि स्वस्त दरात प्रवासाची सुविधा देणारी एकमेव वाहतूक यंत्रणा आणि मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणजे बेस्ट बस. पण आता मिंधे भाजप सरकारच्या मुंबई द्वेषामुळे हा बेस्ट प्रवास बेस्ट राहणार नाहीये. प्रवास महागणार आहे, मुंबईकरांच्या खिशाला कात्री बसणार आहे. याला कारण काय, तर महानगरपालिकेने सहा महिन्यांच्या तत्वावर बेस्टला सहाशे कोटी रुपये देण्याचं मान्य केलं होतं. पण आता मात्र सपशेल हात झटकून अर्थसहाय्य देण्यास त्यांनी नकार दिलाय. त्यामुळे बेस्टची आर्थिक कोंडी होऊन त्याचा परिणाम तिकीट दरवाढीवर होतोय. याचाच परिणाम सामान्य मुंबईकरांवर होऊन त्यांचा आर्थिक ताण वाढणार आहे. मुंबई महानगरपालिकेचा कारभार प्रशासकामार्फत मिंधे भाजप सरकार चालवत असताना मुंबईची तिजोरी लुटण्याचा सपाटा सुरू आहे. मिंध्यांच्या कंत्राटदार मित्रांचे खिसे भरण्यासाठी रस्ता मेगा घोटाळा, मुंबई सुशोभीकरण घोटाळा, स्ट्रीट फर्निचर घोटाळा, वेंडिंग मशीन घोटाळा ह्या आणि अशा अनेक माध्यमातून मुंबईकरांच्या घामाच्या पैशातून उभ्या राहिलेल्या ठेवी मोडल्या जात आहेत आणि मुंबईचं आर्थिक शोषण केलं जात आहे. कटकारस्थान करून मुंबईला खिळखिळी करायची आणि दिल्लीश्वरांसमोर मुंबईला मान झुकवायला लावायची असा मिंधे भाजपचा कपटी डाव दिसतोय. आणि त्याचाच परिणाम म्हणजे सामान्य मुंबईकरांचं जगणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. बेस्ट दरवाढ हा त्याचाच एक प्रकार. म्हणून सांगतोय, मुंबईकरांना गृहीत धरणं बंद करा, मुंबईकरांचं आर्थिक शोषण बंद करा, मुंबईचं खच्चीकरण बंद करा, सामान्य मुंबईकरांना कमी लेखू नका, आमचा अंत पाहू नका.